अबू आझमी हा कालचा नकटा आहे, याला काय आहे या देशातली गरज? आणि त्याने इथं बोलायचा काय संबंध नाही. हा महाराष्ट्र ज्ञानेश्वर महाराजाचा आहे, तुकाराम महाराजाचा आहे, एकनाथ महाराजाचा आहे, राजा छत्रपतीचा आहे. अबू आझमीच्या बापाचा महाराष्ट्र नाही. महाराष्ट्र
कारण की आमची जात विचारून मान्या मारण्यापर्यंत ह्या लोकांची मजल गेलेली आहे. त्याच्यामुळे एवढा सहजासहजी आमचा समाज याच्यावर विश्वास ठेवेल असं वाटत नाही.
बाबा कसं बघता, काय पहिली प्रतिक्रिया काय? आता जो संवाद झाला कसं बघता ह्याच्याकडे, तुमची काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया सुंदर दिली महाराजांनी. आमच्या इथे हेच म्हणणं आहे की वारी ही व्यसनमुक्त असली पाहिजे, कारण संप्रदायाला अपेक्षा ती आहे. कारण संप्रदायामध्ये पुढे येथून सर्व तरुण लोक येणार आहेत आणि या देशातला तरुणच हा व्यसनमुक्त असला पाहिजे. कारण जगाच्या पाठीवर हिंदुस्थान हा एकमेव देश असा आहे की तो तरुणाचा आहे. सर्व जग आपल्या या देशाचा आदर्श घेत असते आणि आमचा तरुण जगाला आदर्श देत असते. म्हणून वारकऱ्याचे
तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, तो प्रश्न जुना आहे मात्र महत्त्वाचा आहे. पाठीमागे एक व्हिडिओ व्हायरल होत होते आणि एक अबू आझमी म्हणून जे आहेत त्यांनी असं वक्तव्य केलं की ट्रॅफिक खूप होते वारी चालू झाल्यानंतर, तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
ट्रॉफिक होत अशी वारी आता रस्त्यानं चालणारी आहे आमची. आम्ही काही रस्त्यावर ठिय्या बसून कोणाला त्रास देणारे लोक नाही. म्हणून वारी ही आजची नाही, अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. अबू अबू आझमी हा कालचा नकटा आहे, याला काय आहे या देशातली गरज? आणि त्याने इथं बोलायचा काय संबंध नाही. हा महाराष्ट्र ज्ञानेश्वर महाराजाचा आहे, तुकाराम महाराजाचा आहे, एकनाथ महाराजाचा आहे, राजा छत्रपतीचा आहे. अबू आझमीच्या बापाचा महाराष्ट्र नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही कसं वागायचं ते आम्ही ठरवू. अबू आझमी कोण ठरवणार? त्याला जर ठरवायचं असेल त्यानं पाकिस्तानमध्ये जाऊन ठरवा.
आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हे जी टोप्या धोत्र हे जी आपली वेशभूषा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, पुढील दहा पंधरा वर्षामध्ये वारकरी जो समुदाय आहे हा तुम्हाला वाटतं का आपल्याला पाहायला मिळेल?
मिळेल मिळेल मिळेल. कारण हा हा पाया माऊलीनं घातलेला आहे. ही जी परंपरा आहे ही परंपरा जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत डुबणारी नाही, याच पद्धतीनं चालणारी आहे ती. याच्यात काहीसुद्धा बदल होणार नाही. आमचा ठाम विश्वास आहे माऊलीवर, तुकोबारायावर.
हे त्याचा प्रचंड व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्यानं गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली आणि पंढरपूरची वारी करतोय असं सांगतोय, याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
ह्या सगळ्या अफवा आहेत, ही सगळी अंधश्रद्धा आहे असं आम्ही मानतो. कुठला मुसलमान जर वारकरी संप्रदायात येत असेल, तो धर्म परिवर्तन करत असेल तर हे स्वागत आहे. पण सारासार विचार जर सद्यस्थितीला देशाचा, महाराष्ट्राचा आणि सद्यस्थितीचा आणि त्या समाजाबद्दल जर विचार केला तर जिहादी प्रवृत्तीचे सगळे लोक तेच आहेत. त्याच्यामुळे त्याचा विचार केला पाहिजे. फक्त ती ऐकीव गोष्ट आहे, मला आणखी त्याबद्दल पूर्ववत तुम्ही विचारता माहिती नाही, माहिती घेऊ, पण आमचा या गोष्टीवर विश्वास नाही आहे.
बरं, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी वारी करताय?
मी माझ्या दहावी वर्गाच्या दहावीपासून, मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून वारी करतो आजपर्यंत. परंतु तुम्ही जे विचारताय आणि ज्याचा काही पोपोगंड उभ्या महाराष्ट्रात केला जातो आहे की एका मुस्लिम माणसानं माळ घातली, हे सगळं अर्बन नक्षलचा प्रकार आहे. आमचा याच्यावरती आम्ही विश्वास ठेवणाऱ्या पैकीतले नाही, कारण की आमची जात विचारून मान्या मारण्यापर्यंत ह्या लोकांची मजल गेलेली आहे. त्याच्यामुळे एवढा सहजासहजी आमचा समाज याच्यावर विश्वास ठेवेल असं वाटत नाही.
अ, बाबा, या ठिकाणी मी आल्यानंतर तुम्ही काही व्हिडिओ दाखल, काय आहे नेमकं तथ्य त्यामध्ये?
त्या व्हिडिओमध्ये असं आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओ पण देईल की त्याच्यामध्ये दिल्लीवरनं, मध्य प्रदेशमधून, झारखंडमधून, बिहारमधून इथून मुस्लिम लोक बॅग विकायसाठी येत आहेत. त्या बॅग व्हिडिओमध्ये आहेत की ते बॅग घेऊन आमच्या दिंड्या दिंड्यांमध्ये जात आहेत. त्याच्यामध्ये अणुबॉम्ब आहे, ड्रग्स आहे, चरस आहे, गांजा आहे, हे कोणी पाहते का?
बरं, सरकार एकीकडे तुम्हाला सेक्युरिटी देत नाही किंवा देत नाही का असं तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, सरकारची सेक्युरिटी आहे, परंतु चोर पावलाने ख्रिश्चन मिशनरी आणि काही जिहादी संघटना आहेत त्या चोर पावलाने मिशनरी याच्यामध्ये घुसखोरी करते आहे. वारकरी कसा ओळखायचा हा प्रश्न आहे ना. त्याच्यामुळे बाह्यरंगाने आंतररंगाने वारकरी कसा ओळखायचा? तर अशी घुसखोरी वारीमध्ये भयंकर अर्बन नक्षल चालू आहे. एक संविधान दिंडी नावाची दिंडी या दिंड वारीमध्ये फिरते आहे. आमचा एक वारकरी दाखवून द्या की तो संविधानाचं उल्लंघन करतो. महाराष्ट्रातला वारकरी हा सहिष्णुवादी आहे. वारकरी ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या जयघोषात चालणारा आहे, तो कधी कायद्याचं उल्लंघन करत नाही. वारकरीच कायद्याच्या रेषेत चालतो, वारकरी संविधानाचा अंमल करणारा आहे. त्याच्यामध्ये वा संविधान दिंडीचं काय काम आहे? हा सगळा मूर्खपणा आहे, ही कुठली तरी घुसखोरी आहे. आम्ही परवा सासवडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली, संत संमेलन झालं, दुसऱ्या दिवशीच संविधान दिंडीनं सेक्युरिटी मागितली. आणि आम्हाला दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये गल्ली ते दिल्लीपर्यंत सनातनी सरकार असताना इथे ही लोकं जर सरकारच्या वतीनं फिरत असतील तर ही शोकांतिका आहे. याचा विचार महनीय सरकारने करावा, अन्यथा आम्हाला वेगळ्या अँगलनी पावलं टाकावं लागते.
बाबा, आता तुम्ही सांगितलं की बॅग विकताना देखील बाहेरचे काही घुसखोरी करून आलेले, परंतु यांना रोखण्यासाठी सरकारने नेमकं काय करायला हवं?
विषय असा आहे की हा सगळ्यात महत्त्वाचं दिंड्यांमध्ये सतर्कता असणं गरजेचं आहे. आमच्या दोन टीम फिरतायत, विश्व हिंदू परिषदेच्या, बजरंग दलाच्या, अनेक आमच्या वारकऱ्यांच्या संघ, आमच्या राष्ट्रीय वारकरी परिषदेची काही मंडळी याच्यावर लक्ष ठेवून आहेत. अनेक दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टी चालत आहेत, पण आता सरकारच्या कानावर हे कधी जातं हेच थोडंसं आम्हाला खंत वाटतं की आम्ही सरकारचे पाठीराखे आहोत, त्यांना आशीर्वचन आम्ही दिल्यामुळेच या राज्यामध्ये भगवाधारी सरकार आलेलं आहे. एक समाधानाची बाब आहे, पण एवढा मोठा समाज एकत्रित येतो. काल तो तुमचा अबू आझमीने एक गरळ ओकली वारकऱ्यांच्यावरती, वारकऱ्यांमुळे अमुक होतं टमुक होतं, असं त्याची जे गरळ बाहेर पडली, याच्यातून लक्षात येतं की हीच लोकं याच्या मागे आहेत.
बाबा, तुम्ही दहा वर्षापासून वारी करताय असं तुम्ही सांगताय. तुम्ही त्या दहा वर्षापासून आज दोन हजार पंचवीस आहे, याच्यामध्ये तुम्हाला या वर्षी थोडं वेगळं काय म्हणजे पाहायला काय मिळालं या वर्षी थोडं वेगळं?
गेल्या चार पाच वर्षापासून सरकार वारकऱ्यांच्या पाठीशी सक्षम उभं आहे असं दिसते आहे. वेळोवेळी सहकार्य करते आहे. आळंदीपासून पंढरपूरपर्यंत स्वच्छता आहे, टॉयलेट आहेत, पाणी आहेत. चांगल्या गोष्टीचं आम्ही दिग्दर्शन करतच असतो ना, त्याच्याबद्दल काही बोलायचं काही कारणच नाही आहे. आमच्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे उच्च अधिकार समितीचे गुरुवर्य नारायण महाराज शिंदे आहेत. त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या कालखंडापासून ही सगळी चळवळ उभी केलेली. या लोकांचा खूप मोठा त्याग आहे. आम्ही सगळी तरुण मंडळी त्यांचाच वारसा घेऊन पुढे चालतो आहे. पण ही घुसखोरी शासनाच्या पातळीवर शासनाने मायक्रो प्लॅनिंग करून याच्यावर लक्ष द्यावं.